एक हजार बहात्तर रुपये दिले की नाही तुम्ही? एक हजार बहात्तर तर मला ऑनलाईन का दिसत नाहीये पावती? तर मला ते समजून सांगा ना, तुम्ही का दिसत नाही? हा, एक मिनिट. टोविंग अमाऊंट, तुम्ही टोविंग केली का माझी गाडी? टोविंग झाली नाही सर, जॅमर लावलेला होता फक्त. हा, तर मग टोविंग जेव्हा गाडी झालेली नसती त्यावेळेस सर तुम्हाला हे अलाउड नाहीये ना. हा, तुम्ही या मनमानी करताय जरा, मनमानी दंड घेतलेला आहे. ठीक आहे दादा, तुला पैसे ट्रान्सफर केलेत. हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय? बोल.
अं, काल ते फाईन भरलं होतं, ते इंस्टाग्रामवाल्यांनी नंबर दिलाय तुमचा.
हा हा, कोण आहे ते इंस्टाग्राम वाले?
मित्र आहे तो.
त्याला सांग व्हिडिओ डिलीट करा, मी साहेबाला सांगतो त्याचे पैसे देऊन टाका म्हणून.
हा, तर करायला लावा की आधी पैसे ट्रान्सफर करा मला, मग मी करतो ना.
नाही नाही, पाठवतो पैसे, पैशाचा काय नाही विषय, मी पाठवून टाक घेतो मी त्यांच्याकडनं पैसे. त्यांना केला होता मी फोन, म्हटलं मला देऊन टाका त्यांचे पैसे टोईंगचे.
नाही, तेच ना, गाडी जर टोईंग केलेली असती तर मी मान्य केलं असतं.
अरे मी काल पण तुमच्या तुझ्या समोरच बोलत होतो मी साहेबाला, तू ऐकलं पण असशील. पण ते आता काय झालंय झालं, जाऊ दे.
मग
मी सांगतो साहेबांना देऊन टाकायला, ते देतील पैसे टोईंगचे. पाचशे एकाहत्तर रुपये वरचे आहेत ना, ते देऊन टाकायला होतो.
हा, करायला लावा मग लगेच, मी मी लगेच डिलीट करायला लावतो त्याला.
हा, डिलीट करायला लाव भाऊ, शंभर टक्के माझ्याकडनं पैसे घे, नाही दिले तर बस.
नाही, तसं नाही, ते आधी डिलीट होऊ द्या, नाही तर तो इंस्टाग्राम वाला म्हणलाय मला मला आधी म्हणला हे पाठव म्हणला स्क्रीनशॉट त्यांनी पाठवलेले पैशांचा, त्यानंतर डिलीट करतो म्हणला.
अरे दादा, जरी डिलीट केला तर तुला परत टाकता येत नाही का व्हिडिओ? तसं मी पैसे पाठवलेले परत मला येणार आहेत का?
नाही, तसं नका जाऊ दे दादा, तुम्ही ऐका ना, तुम्ही कोण बोलताय?
हा, अरे मी ते ड्रायव्हर बोलतोय, काल नाही का शेजारी होतो.
हा, मग ऐक ना भाऊ, काल मी पण लय समजून सांगत होतो, पण तुम्ही नाही ऐकलं त्या गोष्टीला.
हा.
तुम्हाला जे करायचं होतं ना, तुम्ही ते माझ्यासोबत केलं.
हम्म. नाही, मी सांगितलं त्यांना देऊन टाका, ते देतो म्हटले, ठीक आहे म्हटले. ते आता जेवायला गेले, देऊन टाकतो म्हटले पैसे त्याचे.
हा, ठीक आहे ना, जाऊ दे ना, चालतंय, पाठवा मला, मी करतो डिलीट तो.
हा हा, चालतंय.